टेमपाले जमातुल मुस्लिमीन आयोजित रक्तदान शिबिरात 51 रक्तबॅगा संकलित. महिलांनीही केले उत्स्फूर्तपणे रक्तदान. आयोजकांचे मान्यवरांकडून भरभरून कौतुक. प्रेषित मोहम्मद पैगंबर सर्वांसाठी रक्तदान हे जीवनदान व सर्वश्रेष्ठ दान असून आपल्या रक्ताच्या एका थेंबाने एखाद्याचा जीव वाचू शकतो, ही समाजसेवी भावना नजरेसमोर ठेवून माणगाव तालुक्यातील जमातुल मुस्लिमीन टेमपाले यांच्या वतीने शासकीय रुग्णालय अलिबाग रक्तपेढी यांच्या विशेष सहकार्याने बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी जामा मशिदीत टेमपाले येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभून टेम्पालेसारख्या छोट्याशा गावातून 51 रक्तबॅगा संकलित करण्यात आल्या. मुस्लिम महिलांनीही या शिबिरात उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन रक्तदान करून मुस्लिम समाजातील महिलांसमोर एक आदर्श निर्माण केला. या शिबिराला लोणेरे येथील डॉक्टर अनिल मेथा यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट देऊन आयोजकांचे भरभरून कौतुक केले. टेमपाले गावात या रक्तदान शिबिराचे आयोजन केल्याने ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जिल्हा शासकीय रुग्णालय रक्तपेढी अलिबागचे अलिबाग रक्तपेढीचे डॉक्टर दीपक गोसावी, सुनील बंदीछोडे, वैभव कांबळे. सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जिल्हा शासकीय रुग्णालय रक्तपेढी अलिबागचे डॉक्टर दीपक गोसावी, सुनील बंदीछोडे, वैभव कांबळे, गणेश भोये, मनोहर हडस, मंगेश पिंगला, महेश घाडगे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोही वाडेकर, आशा वर्कर प्रेमा साळवी, जमातुल मुस्लिमीन टेम्पालेतर्फे अध्यक्ष अब्दुल अजीज गजगे, मजीद लोखंडे, मुफ्ती मुजफ्फर सेन, पोलीस पाटील समीर मुरुडकर, जब्बार साखरकर, गुलाब अलसुरकर, साजिद खानदेशी, अब्दुल्ला मुकादम, जहीर अलसुरकर, टेमपाले महिला अंजुमन कमिटी अध्यक्ष सौदा सेन यांच्यासह सर्व टेमपाले जमातुल मुस्लिमीन ग्रामस्थ व अंजुमन महिला कमिटी यांनी विशेष परिश्रम घेतले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.